श्रोते हो नमस्कार मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे श्री शिवलीलामृत कथा अध्याय तिसरा राजा कल्माशपादाची कथा सुत म्हणाले सज्जन हो पूर्वी वंशात मित्रसह नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला मृगेसाठी गेला असताना त्याने एका राक्षसाला मारले म्हणून सोडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्य रूपात राजाची भेट घेतली व त्याला आपले पाप कौशल्य दाखवून त्याच्या प्रसादात आचार्याची नोकरी मिळवली पुढे वशिष्ठ ऋषी भेटीसाठी आले असताना त्याने भाज्यांमध्ये नरमास शिजवून पंक्तीत वाढले ही गोष्ट अंतर्ज्ञानी वशिष्ठांना समजताच त्यांनी संतापाने राजाला तू निर्जनवनातील राक्षस होऊन नरमास खाशील असा शाप दिला राजाने चौकशीसाठी आचार्याला बोलवले पण तो केव्हाच पळून गेला होता तेव्हा ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले पण पट्टर मदयंतीने त्याला परावृत्त केले राजानं ते पाणी आपल्याच पायावर टाकले त्यामुळे पाय काळे पडून त्याला कलमाशपाद नाव पडले सत्यप्रकार करताच ऋषींनी त्याला तू बारा वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होशील असा उशाप दिला ऋषी शापाने राक्षस झालेला कल्माशपात भुकेने कासावीस होऊन भटकत असताना त्याने एका ब्राह्मणास खाऊन टाकले म्हणून त्याच्या पत्नीने ब्राह्मणीने त्याला तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा पत्नीशी रममाण होताच मरण पावशील असा शाप दिला त्यानंतर ती सती गेली शापमुक्त होऊन राजा घरी परतला तेव्हा त्याने ही गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले या सर्व घटनांनी वैचेन झालेल्या राजाने गृहत्याग करून वनगमन केले पुढे गौतमांची भेट झाल्यानंतर त्यांना स्वतःचे दुःख सांगून यातून सुटका होण्यासाठी काही मार्गदर्शन करावे अशी विनंती केली तेव्हा गौतम ऋषींनी त्याला क्षीक्षेत्र गोकर्ण महाबळेश्वराची पावनकथा सांगितली त्या क्षेत्रात महात्म्य विषद असताना एक अत्यंत बापिनी स्त्री गोकर्णक्षेत्री कशी आली तिला शिवरात्रीस कुपोषण जागरण व पूजन कसे घडले आणि त्याच्या पुण्यप्रभावाने ती यमुळोकी न जाता शिवलोकी कशी गेली त्याविषयीची समग्र हकीकत सांगितली गौतमांच्या मार्गदर्शनानुसार राजा श्री क्षेत्र गोकर्णास गेला व तेथे शिव आराधनेने रममाण होऊन ब्रह्महत्येच्या पातकासून मुक्त झाला व अंती शिवलोकी गेला ओम नम शिवाय श्रोते हो तुम्हाला माझे व्हिडिओ माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद